बागलाणची जागा काँग्रेसला सोडा, आदिवासी संघटनेमार्फत एल्गार. बागलाण तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून वर्षानुवर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. हे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दिसून आले आहे. तालुक्यातील आदिवासींनी काँग्रेसला भरपूर मतदान करून काँग्रेसला विजय प्राप्त करून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. याच अनुषंगाने आगामी विधानसभा निवडणुकीत बागलाणची जागा महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडावी, जेणेकरून काँग्रेसचा पारंपरिक आदिवासी मतदार काँग्रेसकडेच राहतील व काँग्रेसचा आमदार निवडून येईल. कारण बागलाण तालुका हा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असून देखील महाविकास आघाडीने अद्याप येथील खऱ्या आदिवासींना संधी उपलब्ध करून दिलेली नाही. म्हणून काही अंशी आदिवासींमध्ये नाराजी होती. परिणामी त्याचा फायदा भाजप उमेदवारास होत असे. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बागलाण तालुक्यातून आदिवासींनी काँग्रेसला पसंती दिली असून येथून काँग्रेसने खऱ्या आदिवासी उमेदवारास संधी देऊन विजयाची मुहूर्तमेढ करावी, अशा आशयाने निवेदन तालुक्यातील विविध आदिवासी संस्था व संघटनेमार्फत माजी आदिवासी विकास मंत्री के. सी. पाडवी, खासदार गोवाल पाडवी यांना देण्यात आले. यावेळेस आदिवासी बचाव अभियानचे राम चौरे, आदिवासी काँग्रेसचे बागलाण तालुका अध्यक्ष प्रवीण भिल, सरचिटणीस सचिन सोनवणे, विलास निकम, वैभव मोरे, सागर पाथरे, दीपक देशमुख, मधुकर चौधरी, गिरीदास महाले, सुखराम पवार, राजेंद्र गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.